गुड इव्हिनिंग मैत्रिणींनो. दिवस मावळला मैत्रिणींनो, 7:30 वाजलेत. मला चक्राच्या एरियात काय झाले की बॅलन्स कसं पाहिजे. पोळ्या घेतल्या मैत्रिणींनो टाकून आज. आणि पाऊस खूप चालू आहे आमच्या इथं आणि इजा नुसत्या गरजायल्यात, म्हणून म्हणलं येरवाळी स्वयंपाक करून घ्या. येरवाळी म्हणजे लवकर स्वयंपाक करा. पोळ्या टाकून घेतल्या, एका इथंच पोळ्या येतात. आता भाजी करणार आहे मैत्रिणींनो. आता करणार आहे मी मस्तपैकी बटाट्याची भाजी. बटाटे कुठं ठेवलेत मी? मस्त साध्या आणि सोप्या पद्धतीनं बटाट्याची. आज मला तर चटणीच खावटायली आहे. माझ्यासाठी मी चटणी करणार आहे मैत्रिणींनो, 2-3 बटाट्याची. आणि त्या दोघायला, माझा मोठा मुलगा बाहेर जेवणार आहे आणि छोटा मुलगा आणि हे दोघंच म्हणायले, हे छोटा मुलगा आणि हे दोघं जण. म्हणलं होतं आज सँडविच दाखवील मैत्रिणींनो तुम्हाला. मला इतका कंटाळा आला दुपारी. आमच्या इथून लई लांब आहे ती बेकरी आणि कुणी आणायला पण नव्हतं. आता मी माझे बटाटे उकडाय टाकते. मला आज बटाट्याची चटणी खायची आणि त्यांना भाजी करायची. आधी बटाटे उकडाय टाकते, म्हणजे उरकत आहे काम. कुणा कुणाला बटाट्याची चटणी आवडती त्यांनी कमेंटमध्ये सांगा बरं. आजची दुपारची भाजी आज कोणीच जेवलं नाही. मी आज मैत्रिणी नुसतं लोणचं खाल्लंय, लोणचं आणि चपाती. मला एका एका दिवशी काय होतंय काहीच खाऊ वाटत नाही. तेल घालायचं मैत्रिणी अंदाजाने.
आमच्यात साल आवडत नाही बरं का ह्यांना. साल बिलकुल काढलेली आवडत नाही. एखाद्या वेळेस गडबडीनं माणूस जर करायला गेलं ना, लगेच मग ते साल काढली नाही का, साल काढावं लागते. तसं तर मी उकडूनच करते जास्त करून. आज कसं आहे ते दोघंच इथं खराब निघालं पाहिजे. बटाटे बी नुसते एवढले आणलेत पोरांनी. मी बाजारात गेले ना व्यवस्थित भाजीपाला येते. सुरू झाला पाऊस. छानपैकी भाजी दाखवते तुम्हाला बटाट्याची. पाणी घ्यावं लागेल मला. तर भाजी फजिती होती मला जर मी हे टाकायची असली ना रेसिपी, लई फजिती उठती माझी. तिखट टाकायचं मैत्रिणी, लसूण हे टाकला आणि जिरे आणि हे टाकलं मोहरी, हळद, मीठ घालायचं अंदाजाने. मीठ घातलंय आता, घालायले आता मसाला घरचा काळा मसाला मी बनवते मैत्रिणी घरी. घरची टेस्ट अलगच असते. मला तर घरचाच आवडतो. आता मैत्रिणी चांगला भाजून घ्यायचा हे मसाला छानपैकी परतून घ्यायचा. मग बटाटे टाकलेत मध्ये, तुम्हाला जसं पाहिजे तसं पाणी घालायचं भाजी.
काय इकडं बटाटे टाकले तो उकडायला, इकडं भाजी झाली एवढी. आणि तोंडाला चवच नाही मैत्रिणी, काय झाले खाऊ वाटत नाही. त्याला उकळी आली आता, शेंगदाण्याचा कूट घालते, उकळी येऊ द्यायची, उकळी येऊ द्यावं लागेल. मला मैत्रिणी आता लसूण लई काम आहे, मला लसूण काढून ठेवायचं आहे. लसूण काढून ठेवला ना मग ऐन टायमाला हे होत नाही. लसूण नाही आहे. मग उकळी आली मैत्रिणी, आता कूट टाकते, आता शिजू देते भाजी. चला मैत्रिणी मग लसूण घेते सोलायला आता. त्याला लसूण सांगितला होता बरं का, मी कांदे सांगितले होते, लसूण सांगितला होता. थोबाड वर करून काय आणले त्याला, बटाटेच आणून ठेवले तेवढे मोठे आणि वांगे. मस्त पाऊस येईल तर मला मध्ये येते पाऊस, आमच्या इथं वसारा येते. चला मैत्रिणी मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घेते लसूण काढून, शेंगदाण्याची चटणी भाजायला सांगितली मला. मला घरची चटणी आवडते शेंगदाण्याची.
माझ्या मुलाला आमच्या इथे स्वयंपाकाला होती मावशी, तिच्या हातची आवडते. आता ती येईच नाही, लई दिवस झालं. तर मला बी चटणी खावटायली, मला खावटायला ठेचा काल केलता मी, संपला कालचा. आणि आज मिरच्याच नाही, तर मी माझ्या लक्षातच नाही. दुपारी मी गेले ना मैत्रिणी, मिरची आहे असं काही बी आणते, पण ते पोराय माणसाला काय पोरायला काय कळायले. काहीच आणलं नाही, नुसतं कढीपत्ता आणला एवढा मोठा आणि नुसती सरकारी कोथिंबीर आणून ठेवली एवढी मोठी आणि मेथी आणली. ह्या दिवसात कोणी मेथी आणीन का बरं? चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.